नमस्कार, मी Arvind Athalye. आज आपण पावाचं सॅंडविच करणार आहोत. त्यासाठी मी काय कोथिंबीरीच्या काड्या आहेत, थोडीशी कोथिंबीर आहे, काड्या कधी फुकट नाही घालवायच्या, या काड्याची बारीक करायच्या आणि त्यात कोथिंबीर घातलेली आहे. आता त्याच्यामध्ये ओलं खोबरं घातलं आहे. त्यानंतर ही कैरी होती घरामध्ये, ती थोडी किसून घेतली, त्यातला थोडीशी कैरी त्यात घातली. तर हिरव्या मिरच्या घातल्या, दोन मिरच्या बारीक कापून घातल्या तुकडे करून. त्यानंतर थोडी साखर घातली, मीठ घातलं, साखर घातली, दोन्ही घातलं. नंतर थोडं जिरं घातलं आहे, चव येते जिऱ्याने छान. आणि मग थोडं पाणी घातलं आहे चांगलं व्यवस्थित होण्यासाठी. आता हे आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत, जी एक चटणी तयार करणार आहोत. एक दोन मिनटं, दीड मिनटं, दोन मिनटात भरपूर चांगलं फिरवलं जातं, ते एकजीव होते. ही चटणी दिसायला सुंदर आणि चवीलाही अतिशय सुंदर असते. एकदा काढून बघितली कशी काय कितपत झाली आहे, कशा प्रकारे चव बघितली, थोडी कमी असते काय तिखट मीठ असेल त्याप्रमाणे ॲडजस्ट केलं आणि पुन्हा एकदा ती फिरवून घेतली. सँडविचची सगळी चव या चटणीवर अवलंबून आहे. चटणी अतिशय चांगली व्हायला पाहिजे. आता हे काढून बघितलं कशी काय झाले, छान चटणी झालेली आहे. ती एका वाटीत काढून घेतली. आता टमाटो, नंतर थोडी काकडी, कांदा असे कापून याचे हे केले. अमूल बटर घेतलेलं आहे. हा पाव घेतला आहे, याचे तीन भाग केले आहेत आणि ह्याच्यामध्ये आपण हे आता फिलिंग करणार आहोत सगळं. ही चटणी पहिल्या भागामध्ये व्यवस्थित पसरली, भरपूर चटणी लावली आहे. खोबरं ओलं त्यात असल्यामुळे ती आणखी छान लागते. त्याच्यावर आता आपण हे काकडीचे काप लावले आहेत आणि आता हे थोडंसं लोणी घेतलं आहे, हाताच्या बोटानेच ते दुसऱ्या बाजूला असं पसरून घेतलं आहे. हे लोणी नंतर जेव्हा आपण गरम करू हे सॅंडविच, त्यावेळी ते मेल्ट होऊन एक ह्या सगळ्याशी एकरूप होणार आणि ह्या छान चव असते ह्या बटरला, अमूल बटर.
आता हा भाग मी मिटला, थोडासा कांदा घातला त्याच्यामध्ये, कांद्याचं. आता हा दुसरा आहे, ह्याच्यामध्ये आपण बाकी सगळं घालणार. ही पहिलं चटणी लावली एका भागाला. चटणीची अतिशय चांगली चव येते. हिरवी मिरची, ओलं खोबरं, काय मस्त आहे एकदम. व्यवस्थित चटणी लावली. त्याच्यानंतर आता हे आपण <clears throat> दुसऱ्या बाजूला लोणी लावलं, बटर. आता आपण टोमॅटोचं स्लाईस बारीक केलेल्या त्या घालणार आहोत. आणि हे आता आपण बंद केलं, असं छान व्यवस्थित दाबून घेतलं एकमेकांना, ते व्यवस्थित चिकटेल अशा प्रकारे. आणि मग दुसऱ्या पावाला असंच केलं. जेवढे आपल्याला करायचे आहेत ते सगळे या प्रकारे तीन भाग करून हे मध्ये सगळं फिलिंग करायचं. ठीक आहे, ठीक आहे ना.
हे ना करायचं नाही का?
हा, हे नाही आता काय करायचं. आता हा टोस्टर घेतला आपण, सॅंडविच टोस्टर. याला अमूलचं लोणी लावलं आहे सगळीकडे, अमूल बटर दोन्ही बाजूला लावायचा आहे, म्हणजे ते पाव बाहेरूनही चांगले कडक छान भाजून निघतील, चव येईल त्याला. आणि मग यातला एक सॅंडविच केलेला जो आहे आपण तो त्या भात ह्याच्यात ठेवला टोस्टरमध्ये आणि बंद केला आणि गॅस चालू केला. आता हा दोन्ही बाजूनी आपण छान भाजणार आहोत. मध्ये मध्ये बघायचं उघडून कसा कितपत भाजला गेला आहे. एकदा उलटं पालटं मध्ये आधी करायचा, मग बघायचं कसं काय झालं आहे. थोडा कमी वाटला तर पुन्हा एकदा तो उलटा पालटा करून भाजायचा. दोन्ही बाजूनी व्यवस्थित व्हायला पाहिजे. पहा आता त्याला छान रंग आलेला आहे. आणि मग हा आता आपण काढून ठेवणार. तेवढा तो दबला गेला पहा, छान त्याला लोण्याची चव आली आहे. आणि हे जे सगळं बाकीचं आपण कांदा, आता हा दुसरा तयार केला आपण, तो गॅसवर ठेवलेला आहे. याला अतिशय छान चव येते. ताजं ताजं आपण खातो. त्यातमध्ये काकडी आहे, कांदा आहे, टोमॅटो आहे, अमूल ब्रेड आहे, हा बटर आणि चटणी, सुंदर अशी चटणी आपण तयार केली होती ती सगळी लावलेली आहे. ह्या सगळ्यांची अशी मिळून एक ह्या सँडविचला टे टेस्ट येते छान.
आणि हा जो पाव घेतलेला आहे हा गव्हाचा पाव आहे, मैद्याचा पाव नाही आहे. गव्हाचे पाव मिळतात, मैद्याचे नॉर्मली सगळे मैद्याचे वापरतो आपण, पण हा गव्हाचा आहे, त्यामुळे मैद्याचा होणारा दुष्परिणाम याला तसा होणार नाही. आणि हा आपण आता काढून ठेवला. पहा किती सुंदर दोन तयार झाले आपले. सगळ्या बाजूनी पहा, मुद्दाम तो असा फिरवून दाखवतो आहे तुम्हाला. फार सुंदर दिसायला सुंदर वाटतो की आपण हा खाल्लाच पाहिजे. रंग त्याला छान येतात, मुख्यतः हिरव्या चटणीचा जो रंग आहे तो सुंदर रंग आहे. हे आपण एका प्लेटमध्ये ठेवले. आणि टोमॅटोचा सॉस, मला रेड चिली सॉस आवडतो, तिखट झणझणीत असतो आणि चव चांगली. मी कोल्हापूरचा आहे, तिखट मला आवडणार. आणि हे एक छान सुंदर प्लेट भरली आपण आणि खायला सुरुवात करणार. छान करा, घरी करा, मस्त आनंदाने खा.